नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि मी आता असं आहे घराकडे आमच्या कुंडणातच आहे. हयच मी बरेचसा काय नाही काय करीत असतोय. तर आज सकाळी मी नाश्त्याक काहीतरी गंमत केलेला, अर्धा दुकानातला होता आणि अर्धा घराकडचा. तर ता तुमका ब बघूक भेटलेला बटाट्याचो पदार्थ. आणि त्याच्यानंतर आम्ही दुपारी जेवण काय काय बनवलं तर आपण बघूया, जेवक बसला होता. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
ते पाचशे बाजून नाकडा लाव ना, चार बाजून लागा ना नाकडा.
हो काय करता होय त्याच्यावर मग मी तर ह्याच्यावर काय करता माहिती आम्ही आता
तर कोण त्याचं नाव माका माहित नाही तर सांगू काय?
फ्रेंच फ्राईज
अमूलचे फ्रेंच फ्राईज आहेत आणि मोठी एक किलो भराची पिशी आणल्या ना बाबून. वत बघूया काय आता सगळे खेपेन.
म्हणजे ते लावू चार बाहेर. हां.
खेपेन.
उरतले कोणा बाबू एकटोच खायचे.
तर हे बघ, हे आता आणलेले आहेत आणि हे आता तळूचे असत
माझं खायचं माझं कोणतं माका धापूट सगळं पुढे ये.
ये ये.
आणि त्याच्यासाठी आम्ही ठेवला तेल.
काय रे माहिती बटाटे बटाटे घेतले
पप्पा टेन्शनमध्ये येईल या भानगड काय ती.
हा.
हम्म
आणि खायत नाही
पप्पा टेन्शन मध्ये ह्या भानगड काय म्हणून ना
कच्चा आहे.
नाही खायत नाही मी.
तेल सपतला म्हणतले, तेल लय लागत म्हणून ते टेन्शन मध्ये.
सप्ताला व्हायचा तेल राहत नाही.
कपा ना.
<laughs> चार वेळा टाकायला लागतील.
का लागले?
दोनदा तर लागतीलच टाकायला.
ह्या भारी आहे काम रे.
झाऱ्यात अजून घे आणि अर्धे मुठीत घे.
एकदम कशाला टाकायला पाहिजे
बस बस झाले बस झाले तेवढे.
हा, आता हे एवढे टाक हातात आणि मुठीत झाऱ्यात आहेत ते. हा जाणार, दोन फेरीत होणार ते.
एवढे होती
टाक, ढवळायचेच आहेत. टाक ते पण टाक झाऱ्यातले. हा, अजून जागा होती आजूबाजूला. त्याला काय हे नाही लागत. एका जागेवर झाले तरी काय नाही. थोडे टाक अजून, जागा आहे तर.
येतील ना दुसऱ्या फेरीत येतील तेवढे.
हा. त्याच्यात आता गोल्डन कलर कसा करेल?
ते सांगतो ना, गोल्डन कराय ह्या करपान कोळसो झाला तरी काय नाही. गोल्डन
नाही थोडे भाजले की मग ते बुडबुडे कमी होतले.
ढवळत आहे.
नाही का का ते बरा झेंगा
चुलीवरचे फ्रेंच फ्राईज खरा म्हणजे हे ना.
चुलीवरचे वडापाव खाल्लेलं होतं सगळं, आता चुलीवरचे फ्रेंच फ्राईज.
सकाळी सात वाजता तळूचा काम चालू हा. वाईट थांब वाईट थांब.
सोपं आहे का ते बरोबर आणि रे बाबू.
ना.
झालो बरोबर झालो.
हा.
पप्पांका कळणार नाही नेमक्या काय आता भानगड. तर आता आम्ही ह्याच्यात काढणार आहोत हे.
ही बटाट्याची आहे.
हम्म.
दीडशे रुपये पाच किलो बटाटे.
मोठे बटाटे शिजतात नाही रे.
गोल चौकोनी, बाकीच्या बाजूला काढून टाक.
काय रे?
नाही, असेच पण खाऊ शकतो.
हा म्हणजे सँडविच मॅगी बिगी सगळ्या वांगडा ना.
काढू बाबू?
काढ.
वाईट थांब वाईट थांब जरा.
झाले पिवळे काय कडक होणार नाही तर.
हा झाले झाले वाटतं आता झाले. शूटिंग कर बाबा बरोबर. थांब आधी गळवतोय. हो गळव चांगले गळव.
मीठ शिवर त्याच्यावर.
हे वन कारागीर सगळे असत आहे. तर आपण याच्यावर आता नमक छिडाते है भात होला तर
सगळे टाकू एकदम.
टाक सगळे आता.
बस ना रे.
बस बस, परतच्या ह्याच्यात परत टाकू ना. ढवळ उडवते ना जरा. कालवते ना कालव.
जे त्यांना सांगायचे मीठ फुटू जाताला पुन्हा भगवान माराचा.
अरे
<laughs> उडव असे.
रेडी झाले आहेत आता, ते होऊन दे. आणि ते खाऊसाठी हे बघा, हे सॉस पण आणलेले आहेत हे बघा.
आपल्या आवडी आवडीचे आणायचे ते काय आम्ही सांगत नाही खयचे आणायचे.
आणि हे सॉस घालून त्याच्यात आता खाणार आहोत आम्ही. मी झोपलेलो आहे पण ह्याच्यासाठी उठलोय आता. पप्पा पण काहीतरी जाय होते पण ते आता नाही म्हणतात खंय जातात ते.
बंद करू.
आग कमी करताय समजा वाट स्लोवरच भाजा.
सगळे उकडी करून टाकेल. बटाट्याची कापा करून खाऊची.
खास करा आता कमी झाली जाऊया.
हा?
तर बाबू मीठ मार,
मम्मी काय जरा कडे उतरू गोई. आग कमी कर.
आग बंद कर.
झाला तुमचा झाला.
हां
झाला झाला. थांब आयटा उतर थंड होऊन देते गरम आहे, हात धरू का वाटत पाठी जोडले ते.
नागडा पाठी करून ठेवा.
हॅलो बाबू, ते
तुका धरून नाही ना.
काय करतं घी ते काय नाही, आता रका लागलेले चांगले असतात,
नुकसान नुकसान. हे टाकतो याच्यात.
पण मीठ टाकता नाही. तर फायनली आमचे फ्रेंच फ्राईज तयार झाले आहेत आणि आम्ही आता खाऊ पुढल्या बसतलो. मी न्हाल्लो दिसतंय नाही या खराचा, कारण मी न्हावकत नाही. यांचं फ्रेंच फ्राईजचा वार्ता ऐकलंय, मी झोपान उठलोय तसंच. तर फक्त तोंड धुलंय आणि आता ह्यांच्या वांगडा खाऊक बसतलंय. तर बाबू आता घेऊन येता, तर दाखवतोय तुमका. ये तर आत्ता हे बघा, असं आम्ही सगळे बसलाव, पप्पा पण बसलेत, आई पण बसली आणि बाबून काय तयार केले नाही यात समल्यांनी फ्रेंच फ्राईज, ते आता घेऊन आमचा टेबलवर लागले. हे बघा, आत्ता हे खाऊक बसायचं लागतं. हे बघ, तर आता हय आमची मैफिल बसणारा, कोण कोण खाऊक येतात आता बघूया आता. आणि बाहेरचे कोण इले तर मग लपडा वाटणे किती तरी. चला पटापट येवा रे.
असं असं फोटो घालले असं ठेवून असे ट्यूब बीब चालू आता.
तो तिखट आहे रे, दहा तिखट आहे.
तो
हा तेच पाण्याचा
खाई आहे खुर्ची तरी का तर चप्पल किती आहे खाया काय आकल बघ तिची.
ते पायी दिसत म्हणजे
अकड भारी आहे.
आम्ही बसते तुमच्या वांगडा.
आई आहे आई बस.
हा.
का बघ, खाऊन बघ.
असा घ्यायचा ह्याच्यात बुडव, ह्याच्यात बुडव असा
आम्ही बसते.
बसून काय करणार आहे, बघणार आहे मला खाताना. याच्यात बुडव. खेचू नको, खेचू चाव डायरेक्ट.
घ्यावा डिश घ्या बाबा. तो तिकट आहे तो घेऊन
हो तिखट असं होत काढ.
मम्मी.
कोण कोण आहात? लवकर धावा, इथे तर काय गावात आहे तुमका. काय
अर्धा
गाडी धर.
तर हे बघा अशी सगळी बसली आहेत.
ठीक आहे, नाही तर मग घरात नेते.
माझा अजून खावचा बाकीचा.
दिव्यात घरात ठेवली का?
बाबा सप्ताह.
बाबू खाता
आणि
चला ना.
होय का खा तू.
असा सगळा बसले आहेत. आणि पाऊस पण आता बघा जोराचो इलो. हो बघा एका जोराचो पाऊस म्हणतात, जोराचो पाऊस येतोय बघा. हो बघ. तर घराकडे आमच्या पप्पा घरात गेले खाल्यानी आणि आणि हे अजून बसले आहेत. तर आता मी पण वाईट बसतो ह्यांच्याबरोबर.
कसली येणार नाही आणि बसला काय
चला तुम्ही भानगडीचा बोला नको काय.
आपल्या लोकांना म्हणत नशीब तर काकाने सगळं लवकर गेले, मग दोन मिनिटात संपलं. काही बाहेर ठेवलं.
आणि येताना अजून एक घेऊन पण येते बाकी.
सिंगल फोटो नाही काढला तसं.
आता कमी झाली.
तरी ठीक आहे, अजून काढू शकतो.
नाही.
तुझं काय
बाबू काढ पाठव माका.
गावच्या मोबाईलचा
रोपो दे करू लागला.
आणि लडबड
लिलाव काढलं काय आहे ते का?
नाही बरोबर दिलंच नाही झाला बरं यायचं काय
रेट करतो अजून.
हा हा
हा रे
ठीक आहे काय तो हा.
दे माका आंब्याच्या काय झालं.
थांबा काय.
हम्म.
एका बाजू सोडली लागतलो ह्यो.
केळी पिकली काय बाबू?
खाली ना खाला पण.
बाकीची
बरोबर.
पिकतं पिकतं.
पण लईच ना झालो केळी पिकात.
हा.
केळी पिकात
वशीत ठेवलेली होती ती, दाबून बिबून वजन टाकून नाही ठेवलं.
पहिली तीन बरी पिकली ती वर होती.
तरी आताची पाऊस ना त्याच्यामुळे गेला.
एक पण पिकलो बघ.
तोच म्हणतोय तो बरं पिकलो साठ.
हा, गरमीच्या दिवसात लगेच पिकली असते ना.
आता किती
पेपर टाकला म्हणून बरं आला, त्याला गेला तेवढा.
हम्म.
उचलून खावचा ह्या, उचलून खावचा ह्या.
हा तुका काय दुसरं वायो
आता विचारलं
ह्या पावाक लावून पण खाऊ शकतो आपण. तुझ्या ना पाव खाता ना, त्याका लावून पण खाऊ शकतो.
तुमचं आता पॅकअप झालो आहे, झाला ना खाऊन?
झाला झाला.
हा, मग आता काय?
बाबू तसं या कोंबडा या ह्याच्यातला कोंबडी सोडलेली आहे. संध्याकाळ धरलं तर मग
आता आहे हे स्पॉन्सर, थंडा स्पॉन्सर.
थंडा थंडा खाल्या वय जरा पचता ते पचत शंभर रुपये द्या पप्पा. हो
खाला घेतात.
शंभर रुपये. अरे फ्रेंच फ्राईज खायला नाही आता तो तोंड कसा करून पैसे द्यायचे लागतात ते. शंभर रुपये द्या थंडा.
काठी तुझी हत्यार.
स्पॉन्सर करा काहीतरी, सगळा फुकट कसा का
हे काय आपण सुद्धा करू शकतो ते.
बघा करून एकदा नाही होत, नाही होत,
हा, ते काय ते लावतो त्यांना ना.
नाही लावत काय.
मग
मशीनवर कापलेले आहेत ते, आपल्याने येणार नाही.
मश आडाळ्यान कापून लहान मोठे लहान मोठे होतात ना ते, मशीन मध्ये टाकून कापलेले.
सेम आकार आणि ते थोडे पहिले हिट केलेले असतात मशीनवरच, गरम केलेले, भाजलेले असतात आणखीन, आणि नंतर पॅक होतात.
होय ना. हम्म. चला आता आता आपण बसाय जेवूक, दुपार पण झाली हा. तर जेवण मम्मी वाढता, मोदक असत आणि बटाट्याची भाजी पण हा.
डिस्ट्रीब्यूट म्हणजे वाटणे असा माका वाटता.
चला चला रे, पप्पांची घाई झालेली अशी दिसता.
माझी माझी झाली तुमचीच झाली काय?
कोणची? मग तुम्ही थांबा ना, थांबा आता घेऊ नको वाईट आता किती
तुमची म्हणजे एवढे.
अक्षता, गुलाबजामचो डब्बो खंय ठेवलास पप्पा?
हो काय ठेया का?
घेऊन ये बघू.
अरे लक्षातच नाही माझ्या. ते भात तुटलो भात. बशी इकडे आणि खावा नाही तर माका भाजी देवा. काय जावा रे.
मग ती घे तू वाडी बनवलेली आहे ती.
त्याका लागू.
कोण माका वाडी नको. मी सांगतोय ते म्हणजे पप्पांका मदत जावते त्याच्यावर.
तू मोदक काय खाता?
करू गणपती. काय होता?
शेंगवालाची भाजी.